अकलूजमध्ये भाजपची सभा झाली. मोदींचं भाषण देखील तेवढंच दमदार झालं आणि vijaysinh मोहिते पाटील भाजपच्या व्यासपीठावर बसल्याचं देखील पाहायला मिळालं. मात्र vijaysinh भाजपच्या व्यासपीठावर आले असले तरी त्यांनी भाजपमध्ये काही प्रवेश केलेला नाहीये. यावेळेस पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पुष्पगुच्छ देऊन vijaysinh मोहितेंचं स्वागतही केलं, तसंच त्यांच्यावर कौतुकाची थापही पंतप्रधानांनी मारलेली आहे. दरम्यान vijaysinh यांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चेबाबत त्यांच्याशी आमचे प्रतिनिधी राजू लव्हेकर यांनी बातचीत देखील केली.
माढ्याचे उमेदवार भाजपचे रणजितसिंह निंबाळकर यांच्या प्रचारार्थ आज अकलूजमध्ये मोदींनी जाहीर सभा घेतली होती. या सभेमध्ये खरं तर राष्ट्रवादीचे vijaysinh मोहिते पाटील देखील आज स्टेजवरती होते, त्यामुळे सगळ्या मीडियामध्ये चर्चा होती की दादा आता भाजपमध्ये जाणार. काय सांगतात दादा?
गेलो नाही तर बघितलं, सांगितलं नाही त्यांनी.
सगळ्यांना वाटतं की तुम्ही आज भाजपमध्ये जाणार.
लोकांना काय वाटतं विषय वेगळा. मी काय ठरवलं सांगितलं नंतर सांगायचं.
मुख्यमंत्र्यांनी देखील सांगितलं की दादा आमचेच आहेत.
मग मला बरोबर आहे की मग मला त्यांचं आहेच मी.
तुम्ही राष्ट्रवादीचे की भाजपचे? नक्की
देवेंद्र फडणवीसच आम्ही आहे.
भाजपचे नाही.
देवेंद्र फडणवीस आहे म्हणलं संपला की विषय.
आता पुढची कशी नीती असणार आपली, काय नक्की? आता आपण बघितलं असेल मावळ असेल किंवा पुणे असेल, तुम्ही जिकडं जाताल तिकडंही मीडियावरती चर्चा होती की दादा इकडे गेली की आता धोका निर्माण होणार. बारामतीची सीट असेल किंवा मावळचं असेल, ह्याच्याबाबत काय सांगता?
गेलो नाही कुठे, मी कुठेच गेलो नाही.
चर्चा तर होतीच मीडियामध्ये.
त्याच्या काय काय करणार मी तरी.
माढ्याचा कसा निकाल लागेल?
म्हणजे रणजित निंबाळकर येतील निवडून.
त्याचबरोबर बारामती,
मला मला सांगता येणार नाही, काही कल्पना नाही मला.
मावळ, पण माढ्यामधून तर रणजित निंबाळकर नक्की येतील. पण आपला भाजप प्रवेश कधी असेल?
ठरवलं नाही अजून.
कॅमेरामन राजू मिसाळसह रवी लव्हेकर, tv9 Marathi.
तर आपण बघतोय भाजपमध्ये प्रवेश करणार की नाही याबद्दल अजून काही ठरवलेलं नाही असं देखील त्यांनी म्हटलंय. आणि vijaysinh मोहिते पाटलांच्या मनात काय, प्रवेश नसला तरी पाटील भाजपच्या मंचावर होते आणि त्यामुळे सगळ्यांनीच आपल्या भुवया उंचावलेल्या आहेत. शरद पवारांवर मोदी टीका करत होते आणि त्याच वेळेस शरद पवारांचा हा शिलेदार भाजपच्या मंचावर होता. मोहिते पाटील पक्षश्रेष्ठींबद्दल ऐकूनही शांत बसल्याचं या ठिकाणी पाहायला मिळालं. पवारांवर टीका होत असताना का गप्प राहिले मोहिते पाटील असा सवाल आता राष्ट्रवादीचे कार्यकर्ते देखील उपस्थित करतायत. मुलासाठी सोडणार का पक्षनिष्ठा असा सवाल देखील आता उपस्थित झालेला आहे. तर मुलाप्रमाणेच धरणार का भाजपची वाट अशी शक्यता आता या ठिकाणी निर्माण झाली आहे. राष्ट्रवादीला पुन्हा हादरा बसणार का असंही चित्र सध्या महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळत आहे.
राष्ट्रवादीच्या गड समजल्या जाणाऱ्या माढा लोकसभा मतदारसंघातील अकलूज येथे आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जाहीर सभा होती. मोदींच्या जाहीर सभेप्रमाणेच राज्याचे माजी उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादीचे नेते विजयसिंह मोहिते पाटील यांच्या भाजपा प्रवेशाबाबतची चर्चा आज दिवसभरात होती. माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबरोबर व्यासपीठावर होते, मात्र त्यांनी अधिकृतरित्या भाजपामध्ये आज प्रवेश केला नाही. 2014च्या मोदी लाटेत सुद्धा विजयसिंह मोहिते पाटलांनी राष्ट्रवादीचा गड कायम ठेवला होता. मात्र यंदाच्या लोकसभा निवडणुकीत त्यांना उमेदवारी देण्यात आली नसल्यामुळे ते नाराज झाले. त्यामुळे त्यांचे पुत्र रणजितसिंह मोहिते पाटील यांनी मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत भाजपा प्रवेश केला. त्यानंतर विजयसिंह मोहिते पाटील राष्ट्रवादीच्या कुठल्याच बैठकीला ना प्रचार सभांना उपस्थित राहिले. मात्र आज अचानकपणे विजयसिंह मोहिते पाटील हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या व्यासपीठावर उपस्थित राहिले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विजयसिंह मोहिते पाटलांना 75 वर्ष पूर्ण झाल्याबाबत त्यांचा आज सत्कार केला. मात्र विजयसिंह मोहिते पाटील यांच्या भाजपा प्रवेशाबाबत व्यासपीठावरून एकाही नेत्याने चकार असा शब्द काढला नाही. त्यामुळे मोहिते पाटलांनी भाजपामध्ये प्रवेश का केला नाही याची सुद्धा चर्चा जाहीर सभेला उपस्थित असलेल्या लोकांमध्ये आज चांगलीच रंगली होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मात्र विजयसिंह मोहिते पाटील आमचेच असा दावा केलाय, तर दुसरीकडे विजयसिंह मोहिते पाटलांनी माध्यमांना बोलताना माझा मुलगा रणजितसिंह मोहिते पाटलाच्या पाठीमागे मी असल्याचं जाहीर केलंय. त्यामुळे एक प्रकारे विजयसिंह मोहिते पाटील हे आता भाजपच्या गोट्यात सामील झाले आहेत. मात्र त्यांनी अधिकृतपणे भाजपामध्ये प्रवेश का केला नाही याची चर्चा आता जिल्ह्यात रंगू लागली आहे. कॅमेरा पर्सन विनोदसह रोहित पाटील, tv9 Marathi, Akluj, Solapur.
तर पक्षप्रवेश जरी नसेल केला तरी विजयसिंह मोहिते पाटील यांना भाजपच्या मंचावर बघून अनेकांना आश्चर्य व्यक्त झालं आणि त्याच वेळेस पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नेमकं काय म्हटलं पाहूया.
महाराष्ट्र के वरिष्ठ नेता, जिन्होंने 50 साल महाराष्ट्र के लिए खपा दिए, उनके 75 साल पर विजय सिंह मोहिते दादा पाटिल जी का मुझे स्वागत सम्मान करने का अवसर मिला। मैं स्वयं को भाग्यशाली मानता हूं, क्योंकि सार्वजनिक जीवन में कोई किसी भी दल में क्यों न हो, अगर वो देश के लिए, समाज के लिए अपना जीवन खपाया है तो उनके इस तपस्या को, उनके परिश्रम को हर किसी ने सम्मान करना चाहिए। और मेरा सौभाग्य है कि आज दादा का सम्मान करने का मुझे मौका मिला है।
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.